ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath शहरातील गोरगरिबांचे कैवारी शिवसैनिक तथा समाजसेवक विकास सोमेश्वर आणि शिवसेना शिंदे गटाचे अंबरनाथ पश्चिम युवा सेना शहर अधिकारी राहुल सोमेश्वर हे दोघे बंधू जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन गेल्या 4.5 वर्षापासून म्हणजेच 1730 दिवसापासून अंबरनाथ पश्चिम चिंचपाडा त्यांच्या जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी गरीब आणि निराधार लोकांना अन्नदान करत आहेत. दररोज सुमारे 125 ते 150 गरीब लोक याचा लाभ घेत असून यामध्ये महिला, पुरुष, लहान मुले, वृद्ध यांचा समावेश आहे. या अन्नामध्ये डाळ, तांदूळ, भाजी, रोटी, मिठाई असे पदार्थ दररोज दिले जाते. सदर अन्नदान सेवा ही कोरोनाच्या काळात 20 मार्च 2020 पासून गरिबांना रघुवंशी राम रोटीच्या नावाने अन्न पुरवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच विकास व राहुल यांचे वडील हेमराज सोमेश्वर हे रोज स्वतःच्या हाताने गरिबांना जेवण देतात. त्यांनी कोरोना महामारीच्या काळात घरोघरी जाऊन अन्नदानाचे वाटप सुरू केले होते. त्यावेळी जवळपास 2700 ते 2800 लोकांना मोफत जेवण द्यायचे, परंतु आता दररोज 125 ते 150 गोरगरिबांना अन्नदान केले जात आहे. मात्र सोमेश्वर बंधू हे कार्य बाप्पा जय मल्हारच्या आशीर्वादाने तसेच शिवसेनेचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण लक्षात घेऊन हे काम करत आहे. आम्ही हे कार्य राजकारणासाठी नाही तर समाजासाठी करत आहोत. सदर कार्य करताना आमच्या कुटुंबात आनंद होत आहे. शिवसेनेचे युवा नेते राहुल हेमराज सोमेश्वर म्हणाले की जोपर्यंत लोक येत राहतील तोपर्यंत हा ट्रेंड कायम राहील. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मी विकास हेमराज सोमेश्वर. मागील 4 वर्ष आणि 9 महिने म्हणजे जवळपास 1730 1735 दिवस झाले. आज आमच्या ऑफिसच्या बाहेर रघुवंशी रामरोटी या नावाखाली लॉकडाऊन पासून आम्ही जेवणचा कार्यक्रम सुरू केला होता. लॉकडाऊन 22 मार्च 2020 रोजी लागलेला. त्यानंतर 26 मार्च 2020 पासून ते आजपर्यंत अखंडपणे आमच्या ऑफिसच्या बाहेर जेवणाची गर्दी असते. पूर्वी जेवणासाठी आमच्या इथं लॉकडाऊनला 2700 ते 2800 लोकांना आम्ही जेवण देत होतो, पण हळूहळू आता सध्या माझ्या ऑफिसच्या बाहेर 100 ते 125 लोक नेहमी इथं जेवतात. आणि जेवण म्हणजे फक्त जेवण सारखं नाहीये, तर डाळ, भात, भाजी, चपाती, एक मिष्टान. प्रत्येक दिवशी वेगवेगळा मेनू असतो. म्हणजे सातीच्या साती दिवशी एकच जेवण नसतो. प्रत्येक दिवशी आम्ही लोकांना तो मेनू मार्फत यांना जेवण देतो. फक्त दाळ देणं म्हणजे दाळ नाही. आज तुम्ही बघा, मुगाची भाजी आज इथं बनवलेली आहे. म्हणजे लोकांना स्वास्थ्यासाठी पण आम्ही त्यांचा पण आम्ही त्याची काळजी घेतो की आज आपल्याला कुठलं यांना जेवण द्यायचं आहे. आणि जोपर्यंत हे लोक इथं येण्याचं थांबत नाही, तोपर्यंत रघुवंशी रामरोटीतर्फे, आमचे सोमेश्वर परिवारतर्फे इथं या लोकांना असं जेवण सुरू आहे.
युवा सेना शहराधिकारी, शिवसेना शिंदे गट. आज कमीत कमी 4.5 वर्षाच्या वरती निघून गेले, तरी पण आज मोफत जेवण रघुवंशी राम रोटी न्यू कॉलनी येथे अजूनपर्यंत चालू आहे. एकही रुपये न घेता मोफत जेवण चालू राहणार, चालू आहे आणि चालू राहणार आहे. जोपर्यंत लोक इथं येण्यास थांबत नाही, तोपर्यंत हा जेवण अखंडपणे चालू राहणार.